नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Familyमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे आपल्या बाप्पांचं विसर्जन. सो बाप्पांच्या विसर्जनासाठी काय काय तयारी केली तर चला बघूया आजचा दिवस कसा आहे. इथे मी बनवतीये खीर.
खीर आहे, खीर.
आणि इथे बाप्पासाठी तयार आहेत गरमागरम स्वादिष्ट मोदक.
पुलाव. प्रणाली गरज जेवायला या.
10 मिनिटात रेडी.
नाही नाही, 10 मिनिटं नाही, अजून टाइम लागेल ताई.
नाही हो, शिजले हो.
शिजलाय का? ठीक आहे, ठीक आहे.
इथे सुरू झालाय आपल्या बाप्पांचा अभिषेक.
ताटात मांडले ते आणि बाहेर येऊन ते देव जय देव भाव भगते कोई शरणागत आवे, संतति संपत धन हे विपुल पावे. जय महाराज मोको अतिभावे, गोसावी नंदन आवे. जय जय गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन जय देव जय देव स्वामी
आरती झाली आणि श्रावण मासाचा पाणी सोडण्यासाठी बघा आमची कशी गर्दी झाली आहे.
गोदावरा दक्षिण 1947 विश्वावसु संवत्सरे समराष्ट्र चंद्र मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त सकल फल क्षेम स्थिर लक्ष्मी कीर्ती लाभ धंदा नोकरी व्यवसाय वाणिज्य व्यवसाय श्रावण मास उपवास पारणे हॅलो. नाही.
बाप्पांचा अभिषेक झालं आणि आरतीही झाली. आता बाप्पा निघालेत विसर्जनाला. बघा ताईंनी देवबाप्पाची कशी नजर काढलेली आहे. आम्ही मनोभावे प्रार्थना केली आणि पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी आपले बाप्पा आता विसर्जनाला निघालेले आहेत.
मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नाही गजरा, गजराच नाही.
हे नंबर तुम्ही
खूप नाचलो, मज्जा केली, जल्लोष केला. आता वेळ आली आपल्या बाप्पांच्या विसर्जनाची. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होते, मात्र पुन्हा पुढच्या वर्षी येतील या आशेने सगळ्यांचा मनोभावे जल्लोष तेवढाच होता.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पाची नाना विविध रूप आणि बाप्पांचे नानाविध सेवक. आणि विविध पूजन करावं आणि म्हणून बाप्पांना विसर्जन करणं खरं तर स्थापना आणि विसर्जन ह्या आपल्या मनाच्या भावना आहेत, मनाचे खेळ आहेत. जो बाप्पा आपल्याला आकार देतो, आपल्याला घडवतो, त्या बाप्पाला आपण काय बसवणार आणि काय विसर्जन करणार? पण जे रीतिरिवाज आहेत, जे शास्त्र आहेत, त्या शास्त्रानुसार
सर्व प्रयत्नांना यश देवो हीच गणेशचरणी प्रार्थना, हीच गणेशचरणी प्रार्थना. सुखकर्ता तू, सुखहर्ता तू, सुखकर्ता तू, सुखहर्ता तू, या विश्वाचा पालनकर्ता तू. तन मन धन
सर्व प्रकारचे सदस्य हे सतत मेहनत करताना आपल्याला दिसत आहेत. त्या मेहनतीला सत्कार आणि दादाण्यासाठी आपल्या बाप्पाची मूर्ती आमच्या तुमच्या आमच्या पूर्वजांच्या आवाजामध्ये ठेवलेली आहे. ते कचराकुंडीमध्येच टाका, कोणाच्या पायाखाली पायदळी येणार नाही याची काळजी घ्या. गणेश भक्तांच्या बाप्पांच्या गाड्यांसाठी नियोजनपूर्वक गाड्यांची पार्किंग करा, जेणेकरून येणाऱ्या भक्तांच्या गणेश मूर्तींच्या गाड्यांसाठी जागा उपलब्ध होईल. तुमच्या पोलीस बंधूंना आहे.
त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं.
सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्ती त्यांनी आपल्या ओट्यावर विसर्जन वातावरण त्यांनी बाप्पांना.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवस्व श्रुत गायत्री छंद गणपती देवता.
चलिए, जिन गणेश भक्त, जिन बाप्पा की मूर्तियों की आरती संपन्न हुई है, उन्होंने अपने बाप्पा की मूर्ति को एका बाजूला बाप्पांचे भक्त आपल्या मूर्तींना घेऊन येत आहेत,
एकदन्ताय शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. इति श्री गणपती अथर्वशीर्ष संपूर्ण.
बाप्पांच्या चरणी अखेरची आरती समर्पण करत आहेत. लहान मुलं असतील, आबाल वृद्ध, आपण एकच जल्लोष आहोत आणि अखेरची आरती घेऊन टेकते आणि बाप्पांना
विसर्जन झाले, लवकरात लवकर आपल्याला सभामंडप खाली करायचं आहे. ज्यांचं गणेश विसर्जन झाले कृपया आपलं टेबल रिकामा करायचं आहे. टेबलाजवळ भरपूर गर्दी झालेली आहे. चला, ज्यांचं विसर्जन झाले असेल तर गणेश टेबलवरती येऊन गणेश विसर्जन करायचं आहे. टेबलाजवळ बाजूला बघून टेबल सांभाळून टेबलावर जास्त लोड देऊ नका.
मोरया, लवकर या. मोरया, चैन पडेना आम्हाला.
चला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी.
विसर्जन सोहळा इथे रंगलेला आहे. चला, ज्यांचं विसर्जन झाले लवकरात लवकर आपला लवकरात लवकर मी गणेश पुढे यायचं आपल्याला. चला, अवघी विघ्ने नेसी विनया, आधी वंदू तुझ मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
अशा प्रकारे आपल्या बाप्पांचं उत्साहात विसर्जन झालं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. विसर्जन होताना दुःख तर सर्वांनाच होतं, परंतु पुढच्या वर्षी लवकर या या आशेने आपण आनंदित असतो आणि त्यांची वाट बघत असतो. बघा, मखर एकदम मोकळा मोकळा दिसत आहे, कारण की बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. हे 7 दिवस कसे गेले कळालेच नाही, खूप मज्जा आली. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.